कितने अफजल मारोगे? घर घर से अफजल निकलेगा। कितने मकबूल मारोगे? घर घर से मकबूल निकलेगा। और राइट टू।
तुम कितने अफजल मारोगे, हर घर से अफजल निकलेगा, हा नारा काही वर्षांपूर्वी दिल्लीच्या JNUमध्ये गुंजला होता. भारतीय संसदेवर हल्ला करणाऱ्या इस्लामी दहशतवाद्यांचा म्होरक्या अफजल गुरु याला फाशी दिल्यानंतर त्याच्या पहिल्या वर्षश्राद्धाला स्टुडंट लीडर कन्हैया कुमार आणि त्याची गँग यांनी मिळून एक पिंडदानाचा कार्यक्रम आयोजित केला होता JNUमध्ये. त्यावेळी हे नारे लावले जात होते आणि मृतात्म्याला शांती लाभो अशी प्रार्थना केली जात होती. हातात कॅन्डल्सही होत्या. एका दहशतवाद्याच्या फाशीला वर्ष झालं म्हणून हे लोक त्या प्रसंगाच्या आडून भारतावर झालेल्या दहशतवादी हल्ल्याचं एक प्रकारे समर्थनच करत होते. आज अचानक ही घोषणा मला का आठवली, तर सध्या सुरू असलेल्या पाकिस्तानियो भारत छोडो या मोहिमेला जोर आलेला असताना अशा अनेक गोष्टी समोर येऊ लागल्यात की त्यावरही काही लसणीचे कांडे बोलताना दिसत आहेत. modi तुम कितने पाकिस्तानी निकालोगे, हर घर से पाकिस्तानी निकलेगा. पहलगाम हल्ल्यानंतर सरकारने जे अल्टिमेटम दिलेलं आहे की पुढच्या 48 तासात भारतातल्या सगळ्या पाकिस्तानी नागरिकांनी ताबडतोब भारत सोडून जायचं आहे, त्या अल्टिमेटमनंतर या सगळ्या पाक पुरस्कृत पॅरासाइट्समध्ये, या बांडगुळांमध्ये अचानक आतंक माजला, हडकंप उडाला त्यांचा. छात्या पिटू पिटू काही लोक रडू लागले, सरकारला शिव्या घालू लागले. आता भले या अल्टिमेटमची मुदत वाढवली गेली असली आणि त्यामुळं थोडीशी शांतता आहे, पण या लोकांना डिपोर्ट करण्याचं काम बागा बॉर्डर, अटारी बॉर्डर आणि वेगवेगळ्या शहरांमधल्या विमानतळांवर देखील सुरू आहे. याच विषयावर मी 2 दिवस आधी एक व्हिडिओ केलेला आहे, त्यातला तो खवातीन जिहाद नेमकं काय आहे हे सुद्धा तुमच्यासमोर मांडलेलं आहे मी. पण आजचा विषय तसाच आहे पण वेगळा आहे, कारण विषय संवेदनशील आहे. 1947पासून किंबहुना मी म्हणेन 1950पासून जेव्हा लियाकत आणि नेहरू यांच्यात एक करार झाला होता, त्यानंतर पाकिस्तानातल्या भारतद्वेषी सरकारांनी जाणीवपूर्वक आपले गुप्तचर, ISIचे लोक हे भारतात पेरण्यासाठी या खवातीन जिहादचा वापर केला. भारतीय पासपोर्ट असणाऱ्या इंडियन नॅशनॅलिटीच्या मुस्लिम महिलेसोबत लग्न करून हे पाकिस्तानी पुरुष भारतात विशेष व्हिसा घेऊन केव्हाही येऊ लागले, कितीही दिवस राहू लागले. त्यांच्या हेरगिरीच्या कामाला एक राजमार्ग या भारतीय मुस्लिम महिलेशी केलेल्या लग्नामुळे सापडला होता. यांनी काढलेली पोरं पाकिस्तानच्या पासपोर्टवर पाकिस्तानी नॅशनॅलिटी घेऊन कधी आली कधी गेली असं करत भारतातलं दर्जेदार शिक्षण, इथल्या वैद्यकीय सुविधा आणि अल्पसंख्याकांना मिळणाऱ्या सोयी सवलती लाटत मनात पाकिस्तान आणि लुबाडायला हिंदुस्थान असं करत इथंच राहिली.
असे जवळपास 80 ते 90 लाख पाकिस्तानी नागरिक भारत आजवर पोचत असल्याचं मागच्या एका आठवड्यात स्पष्ट झालेलं आहे. आश्चर्य याचं वाटतं की भारतातली सरकार काय करत होती 60 वर्ष, 60-65 वर्ष. आता एवढी सत्ता उपभोगणाऱ्या काँग्रेसने काय झोपा काढल्या का त्यावेळेला? तर नाही. लियाकत पॅक्टनुसार नेहरूंनी त्यांची वोट बँक तयार करून ठेवली होती. नेहरूंना चांगलंच ठाऊक होतं की काँग्रेस यापुढेही कोणाच्या जीवावर जिंकत जाणार आहे, तर दलित, मुस्लिम आणि ब्राह्मण समाजाच्या मतांवर. दलित असेही पिचलेले, घाबरलेले, ब्राह्मण संख्येने कमी, पण त्यांना राजकारणात प्रतिनिधित्व काँग्रेसनं व्यवस्थित दिलं, त्यामुळे ते काँग्रेससोबत राहिले. मुसलमानांना नेहरूंच्या विचारांनुसार काँग्रेसनं सतत एका भीतीखाली दडपून ठेवलं की तुम्हाला हिंदूंपासून धोका आहे, ते तुम्हाला मारतील, त्यांच्यापासून सुरक्षित राहायचं असेल तर आमच्यासोबत या. आणि मग जे त्यांच्यासोबत आले त्यांचं व्यवस्थित लांगुल चालन, तुष्टीकरण काँग्रेस करत आली. आता काँग्रेसनं जे केलं ते तुष्टीकरणाचं राजकारण होतं असं आपण म्हणू. पण 2014 साली सत्तेत आलेल्या, त्यानंतर 2019 आणि 2024 अशी हॅट्रिक साधणाऱ्या modi सरकारने मागच्या 11 वर्षात या प्रकरणात लक्ष घालून का कुठलीच कारवाई केली नाही, हा प्रश्न आपल्याला एक राष्ट्रभक्त नागरिक म्हणून जरूर पडायला पाहिजे. मोदींचे समर्थक असणं वेगळं, ते समर्थन त्यांच्या त्या 56 इंची छातीच्या विकास पुरुषाला आहे, त्यांच्या हिंदुत्ववादी विचारांना आहे, पण त्यांच्या चुका किंवा ढिसाळपणाकडे डोळेझाक करणं ही modi भक्ती नव्हे तर अंधभक्ती म्हणवली जाईल. तेव्हा आपल्यालाही वेळीच ठरवायचं आहे की आपण कोण आहोत, राष्ट्रभक्त की अंधभक्त. मी असं कडवट, खारट, तिखट विधान का करतोय, तर आज एक एक गोष्टी समोर येत आहेत, त्या पाहून मन विषण्ण होऊन जात आहे. पहलगाम हल्ल्यानंतर पाकिस्तानांना हाकलून काढण्याच्या लावण्याच्या मोहिमेमुळे बघा कोण कोण आणि कसे कसे बाहेर पडत आहेत. हा जो आहे तो इफ्तिकार अली, 27 वर्ष झाली काश्मीरमध्ये राहतोय. याने भारतीय नागरिक असलेल्या मुसलमान महिलेशी लग्न केलेलं आहे. याला 4 पोरं आहेत, त्यांचं नागरिकत्व प्लस याच्या एकूण 8 भावंडांचं नागरिकत्व, म्हणजे याचं कुटुंब इफ्तिकार अली हे POK अर्थात पाकशासित सरकारमधल्या एका भागातलं आहे, तिकडचंच आहे, POKच आहे. पण यांच्याकडे भारतीय नागरिकाकडे असतात तशी सगळीच ओळखपत्र, कागदपत्र, आधार कार्ड, वोटर कार्ड. गंमत म्हणजे हा जम्मू काश्मीर पोलिसात नोकरीला आहे. एक पाकिस्तानी नागरिक जम्मू काश्मीरचा पोलीस. मागच्या 2 वर्षात याची ड्युटी होती जम्मूच्या माता वैष्णोदेवी मंदिरात. भाविकांच्या सुरक्षेसाठी हा हातात स्टेनगन घेऊन तैनात असायचा म्हणे. मित्रो, पाकिस्तानी वंशाचा हा इफ्तिकार संरक्षण करणार भारतीयांचं, तेही हिंदूंचं, कसं शक्य आहे? माकडाच्या हातात कोलीत देतात तसं याच्या हातात तुम्ही स्टेनगन देऊन ठेवली. म्हणजे भारत पाकिस्तानमध्ये सीमेवर युद्ध झालं तर हा आपल्या देशाच्या मदतीला धावणार. कुठल्या देशाच्या? ज्याचा तो नागरिक आहे. हजारो निरपराध हिंदूंचे जीव घेणार. एवढी अनागोंदी. याला अनागोंदी म्हणू की बेफिकिरी म्हणू?
काश्मीर तर पाकिस्तान्यांनी पोखरलेलंच आहे. आपण घसा खरवडून बोलतो काश्मीर हमारा आहे. होय आहे काश्मीर आमचा, पण काश्मीरमधले काश्मीरी आपले आहेत का? हा विचार कधी कोणी केला आहे का? आता याला या इफ्तिकारला डिपोर्ट करण्याचे आदेश आले तर हायकोर्ट यांच्या मदतीला धावून आले, म्हणजे POK म्हणजे पाकिस्तान नाही, त्यामुळे या इफ्तिकारला आणि त्याच्या कुटुंबियांना डिपोर्ट करू नका. ज्या POKमध्ये भारतीय रुपया चालत नाही, भारतीय संविधान चालत नाही, भारताचा रेडिओ वाजत नाही, भारतीय टेलिव्हिजन चॅनल दिसत नाहीत, जिथं पाकिस्तानचा अंमल आहे, पाकिस्तानचा झेंडा फडकतो, त्या ठिकाणच्या नागरिकांना पाकिस्तानी पासपोर्ट घ्यावा लागतो. ते नागरिक भारतात राहून, भारताचं खाऊन, भारताचीच वाजवायला उरावर घ्यायचे कशाला? पण माननीय उच्च न्यायालयापुढे एक यूट्यूबर कसा काय बोलणार, कसा तोंड उघडणार? यूट्यूबर नाही बोलू शकत, पण सरकार तर बोलू शकतं. कारण आपण एक एक पाकिस्तानी शोधून हाकलू लागलो आहे, तर घर घर से पाकिस्तानी निकलने लगा है. बरं, हे आपल्यालाच सुनावत आहेत, कितने पाकिस्तानी ढूंढोगे, कितने कितने पाकिस्तानी निकालोगे, हर घर से पाकिस्तानी निकलेगा. ही स्थिती वाईट आहे, वाईट. आता दुसरा नमुना दाखवतो, याचं नाव आहे ओसामा. आलाय पाकिस्तानच्या रावळपिंडीतून, 17 वर्ष झाली. इथं येऊन काय केलं ते तुम्हीच ऐका.
उसामा है,
कहाँ से रहने वाले?
मैं उड़ीसा आया हूँ इस टाइम। उड़ीसा आए हम,
वो कहाँ, पाकिस्तान कहाँ के रहने वाले आप?
पाकिस्तान रावलपिंडी इस्लामाबाद।
तो क्या क्यों भेज रहे हैं आपको, क्या बताया उन्होंने?
देखें, कुछ नहीं कह सकते। मेरे इस टाइम पे जो मेरा थॉट प्रोसेस बिल्कुल काम नहीं कर रहा, मैं टोटली ब्लैंक हो गया हूँ। अभी मैं प्रेजेंटली करंटली मैं परसू कर रहा हूँ अपना बैचलर्स इन कंप्यूटर साइंस। मेरा फाइनल सेमेस्टर चल रहा है। जून में मेरे एग्जाम्स थे, तो मेरे कुछ और प्लान्स थे कि एग्जाम्स ख़त्म करके मैं जॉब्स के लिए इंटरव्यू के लिए मैं प्रिपेयर कर रहा था, लेकिन अचानक से जब सब चीज़ होना, ठीक है, ये बहुत अफेक्ट करती है। तो मेरा इस टाइम थॉट प्रोसेस बिल्कुल डिस्टर्ब हो गया है, ठीक है। मेरे को नहीं पता रिएक्ट कैसे करना है, क्या है क्या नहीं। अब जो चीज़ वहाँ पे हुई, किसने करी, क्या है क्या नहीं, वो किसका हक बनता है? एजेंसीज का हक बनता है उनको अच्छे से रिसर्च करके डीप उनका वो एनालाइज करके उनका आउटपुट देना। हम तो उसमें कुछ नहीं कर सकते ना। हाँ, हमें रिपोर्ट किया, हमें फ़ोन किया था नीचे पुलिस स्टेशन उड़ी से, बोला कि आप आ जाओ नीचे थाने में, तो हम लोग आगे सीधा हम लोग वहाँ।
तो आपका पासपोर्ट यहाँ वीज़ा कोई सिस्टम नहीं था, आपका पासपोर्ट इधर का नहीं बना हुआ?
जी जी, यहाँ का नहीं बना हुआ हमारा पासपोर्ट। हम एज ए पाकिस्तानी नेशनल्स वहाँ से पासपोर्ट अप्लाई करके थ्रू लीगल तरीके से आए थे हम, ठीक है।
कितने सालों से रह रहे हैं?
हम यहाँ पे 17 सालों से, हम 2008 में आए थे, 24/11/2008 में। तो हमने विद इन 15 डेज यहाँ पे आते ही हमने वीज़ा स्टे करवाया था। तो उस टाइम पे स्टेटहुड भी था, ठीक है, तो इनका अपना ये था। तो उसके बाद अचानक से ये जब चीज़ होना समझ नहीं आ रही कैसे करेंगे।
तो क्या कहते हैं सरकार को क्या करना चाहिए, क्या
सरकार से मैं यही अपील करूंगा, देखो सबसे पहले तो प्रैक्टिकली होकर सोचा जाए, ठीक है। सबसे पहले ये सरकार से मैं अपील करूंगा कि आप कुछ टाइम की मोहलत दे दें, कुछ हल निकालें, कुछ टाइम की मोहलत दे दें। अब जो फैमिलीज यहाँ पे पिछले 20-20 30-30 सालों से रह रही हैं, हमने वोट भी कास्ट किया, हमारे हर एक डॉक्यूमेंट्स यहाँ के बने, आधार कार्ड है, इलेक्शन कार्ड है, राशन कार्ड है हमारा, डोमिसाइल है मेरी यहाँ की, बाकी सारे डॉक्यूमेंट्स मेरे बने। अब मैं यहाँ से कहाँ जाऊँगा? मेरा 10th भी यहाँ से हुआ है, 12th भी मेरा यहाँ से हुआ है, मेरा बैचलर चल रहा है अभी।
जो
दूसरी चीज़, मैं इन फैमिलीज़ के माध्यम से यहाँ से ये बोलना चाहूँगा कि हमें मोहलत दी जाए, ठीक है, प्रॉपर एक हल निकाला जाए। अब मेरी एग्जांपल ले लें, मैं कहाँ जाऊँगा? As I told you, I have done my 10th and 12th as well from this side, right? So अभी मैं परस्यू कर रहा हूँ बैचलर्स, तो मैं कहाँ जाऊँगा? वहाँ पे जाऊँगा, मेरा फ्यूचर क्या है वहाँ पे, है ना? मेरी एक्सपेक्टेशन जहाँ की थी कि मैं आप ये कंप्लीट करूँगा अपनी पढ़ाई, फर्दर में क्या करूँगा क्या नहीं, तो।
बिन लादेन नावाच्या ओसामाला अमेरिकेनं पाकिस्तानात घुसून टिपलं, पण काश्मीरमधल्या या ओसामाला कोण हाकलणार? एक खवातीन अजून आहे,
कि जब यहाँ हमला हुआ कश्मीर में, कश्मीर में हमला हुआ, उसकी सज़ा हमें मिल रही है। आए समझ में? मुझे 41 साल हो गए हैं यहाँ।
40 वर्षांपासून भारतात वास्तव्य, पासपोर्ट पाकिस्तानचा, नागरिक पाकिस्तानी, पण विजा एक्सटेंड करून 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 मोहतरमा भारतात राहत आहेत. त्यांनी भारतात राहून दोन दोन लग्न केली, त्यातून तीन तीन पोरं झाली. ती पोरं आज तरुण आहेत, कुणी दिल्लीत शिकलं, कुणी UPत मोठं झालं, कुठे आता कोण नोकरी करत आहे. आता या पोरांची नॅशनॅलिटी कोणती हे गुलदस्त्यात आहे, पण ते अल्पसंख्याक म्हणून सगळ्या सोयीसुविधा लुटतायत त्या भारताच्या. बाई 40 वर्ष भारतात राहतात, पण एक्सटेंडेड विजावर. का नाही त्यांनी भारताचं नागरिकत्व स्वीकारलं इतक्या वर्षात? आज डिपोर्ट केल्या जात असताना छाती पिटून रडत आहेत आणि आपली हलकट ल्युटियन्स मीडिया जी आहे ना ती तेच जगाला दाखवते. मित्रो, हे सारं सोपं अजिबात नाही आहे, सोपं समजू नका. तुम एक पाकिस्तानी ढूंढोगे या हजार मिलेंगे, तसं झालं आहे. कारण भारतात अशा 80,000 बायका आहेत ज्यांनी पाकिस्तानी पुरुषांसोबत लग्न केलं आहे. ऐका.
और 80,000 औरतें ऐसी मिली भारत में जिनको खसम पाकिस्तान में है, पर जो है राशन भारत को खा रही हैं। <laughs> धन्य पाकिस्तान वालों, हम समझ गए, बताओ तो। अच्छा, पाकिस्तान वाले भी शौहर वो खसम है जो कितने खतरनाक है, लुगाई भारत में छोड़े हैं। <laughs> अच्छा अच्छा बताओ, हमें बड़ी हंसी आई रात भर। हम कहे जिन लोगों से लुगाई नहीं संभल रही वो देश क्या खाक संभालेंगे। <laughs>
मित्रो, हा टास्क सोपा नाही, पण modi है तो मुमकिन है म्हणत आज सुरुवात तर झाली आहे. CAA, NRC या दोन्ही कायद्यांचा एक मिनी नमुना आहे, झलक आहे. जेव्हा हे दोन्ही कायदे लागू होतील तेव्हा गंमत बघा. भेंडी बाजार हो या बेहरामबाग, पुण्यातलं कात्रज मुंढवा किंवा साताऱ्याचं पुसेसावळी, UP Meerut Sambhal हो या शाहीनबाग, तुम कितने कांडे भगाओगे, हर घर से पाकिस्तानी चूहा निकलेगा. लिख लो, हर घर से पाकिस्तानी चूहा निकलेगा. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.